नमस्कार शिक्षक मित्रांनो, Swift chat यावरती आता विद्यार्थ्यांची Online upstithi आपल्याला नोंदवायची आहे, त्याबद्दलचं पत्रसुद्धा निघलेलं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी हे ॲप तुम्ही पाहू शकता, चॅटबोट किंवा Swift chat असं सर्च केल्यानंतर येत आहे. त्यानंतर ओपन केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल आणि सर्च बॉक्समध्ये आपण या ठिकाणी उपस्थिती असं टाकायचं आहे. या ठिकाणी सर्च बॉक्स पहा, तर त्या ठिकाणी उपस्थिती असं टाका. स्मार्ट उपस्थिती या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली इयत्ता या ठिकाणी आपण निवडायची आहेत. आपले वर्ग या ठिकाणी दिसतील. जे नवीन शिक्षक आहेत त्यांनी शाळेचा UDISE number आणि आपला शालार्थ ID टाकायचा आहे. इयत्ता निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला वर्ग तुकडे असेल एक, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि उपस्थिती नोंदवा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. उपस्थिती नोंदवा, पाया ठिकाणी उपस्थिती नोंदवा यावरती मी क्लिक करतो. त्यानंतर आपल्या इयत्ता पहिलीला क्लिक केल्यामुळे आपल्या या वर्गातील पहिलीची मुलं या ठिकाणी उपस्थित दिसतील. आता उपस्थिती आणि अनुपस्थिती असे दोन टॅब दिसतात. तो मुलगा उपस्थित असेल तर उपस्थित दाखवेल, अनुपस्थित असेल तर आपण त्यावरती अनुपस्थितीवर क्लिक करायचं आहे. तर तो मुलगा उपस्थित आहे आणि अशा पद्धतीने सर्व उपस्थित झाल्यानंतर दाखल करा या टॅबवरती आपण क्लिक करायचं आहे. भाषा दोन्ही आपण निवडू शकतो, इंग्रजी, मराठी. दुसरी इयत्ता आपल्याला निवडायची आहे. इयत्ता दुसरी तुकडी निवडायची आहे. त्यानंतर उपस्थिती नोंदवा या टॅबवरती आपल्याला परत क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व वर्गांचे आपण या ठिकाणी तुम्हाला मी भरून दाखवतो. हे डाउनलोडसुद्धा करता येते आपल्याला आपली हजेरी दररोजची. या ठिकाणी उपस्थित आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहायचं आहे आणि जिथे अनुपस्थित असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. सर्व विद्यार्थी उपस्थित असतील तर दाखल करा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. परत आपण इयत्ता निवडायची आहे. सोपं काम आहे, पण हे दररोज दररोज काम वाढलेलं आहे. उपस्थिती नोंद करा यावरती क्लिक करायचं आहे. सर्व विद्यार्थी उपस्थित असतील तर दाखल करा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. परत जर शिक्षकांची नवीन बदली झाली असेल तर त्या ठिकाणी आपण UDISE number आणि शालार्थ ID टाकून परत तुम्ही लॉग इन करू शकता. अशा पद्धतीने तुकडी सिलेक्ट करून उपस्थिती नोंदवा या टॅबवरती क्लिक करायचं आहे.
सर्व विद्यार्थी उपस्थित आहेत. त्यानंतर दाखल करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण सर्व वर्ग झाल्यानंतर आता आपला सारांश डाटा विद्यार्थ्याचा, तर मेनू टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्व विद्यार्थी भरण्यात झाल्यानंतर इकडे साईडला तुम्ही डाव्या साईडला मेनू आणि अटेंडन्स स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी उपस्थितीचा रिपोर्ट त्यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व या ठिकाणी उपस्थित दिसेल आणि थोडंच खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला हे डाउनलोडसुद्धा करता येते PDF स्वरूपात. प्रत्येक वर्ग वाईज एक वर्ग मी डाउनलोड करून दाखवतो. तर अगोदरही तुम्ही स्टेटस पाहू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि खाली तुम्ही पाहू शकता आता रिपोर्ट डाउनलोड करा यावर त्या कोणत्याही इयत्तेचा करायचा तो इयत्ता आपण सिलेक्ट करायचा आहे. थोडा वेळ घेत आहे आणि आपल्या वर्गाची उपस्थिती PDF या ठिकाणी डाउनलोड होत आहे. पहा, या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपण आपली PDF उपस्थिती या ठिकाणी पाहू शकता. ओपन करून दाखवतो पहा. तर अशा पद्धतीने उपस्थिती हजेरी कार्ड या ठिकाणी डाउनलोडसुद्धा करून घेता येतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने चॅटबोट Swift chat या ॲपवरती आपल्याला दररोज दररोज हे काम करायचं आहे. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.